सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आम्हाला साताऱ्यातील नागरिकांचे घराच्या पाणी गळती संदर्भात वॉटरप्रूफिंग बाबत बरेचसे संदेश मिळाले. आम्ही त्यांना जनसेवा सुविधा केंद्रामार्फत योग्य ते मार्गदर्शन केले. आपल्यालाही काही अशी अडचण असल्यास आपणही एक नोकरी लावण्याच्या फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये फरार असलेला आरोपी जेरबंद. जिल्हा परिषद सातारा येथे आरोग्य सेवक पदाची नोकरी देण्याचे आमिष दाखवून अनेकांची फसवणूक करणाऱ्या आणि तीन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असलेल्या निहाल युनुस पिरजादे, राहणार पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या फरार आरोपीला अखेर रहिमतपूर पोलिसांनी अटक केली आहे. तारगाव येथील एका तक्रारदाराच्या भाच्यांना जिल्हा परिषद आरोग्य सेवक म्हणून नोकरी लावण्याचे आमिष दाखवून आरोपी निहाल पिरजादे आणि त्याचा साथीदार रोहित सदाशिव पवार उर्फ सागर पवार यांनी मोठी रक्कम उकळली होती. जिल्हा परिषदेत कोणतीही ओळख नसतानाही त्यांनी ही फसवणूक केल्याचे लक्षात आल्यानंतर तक्रारदाराने रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. जिल्ह्यात अकरावीसाठी दोनशे सतरा कॉलेजमध्ये आठ हजार नऊशे त्रेसष्ट जणांची नोंदणी. अकरावी प्रवेशासाठी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुधारित वेळापत्रकानुसार जिल्ह्यातील दोनशे सतरा कनिष्ठ महाविद्यालयात सुरू झाली आहे. दुसऱ्या दिवसाअखेर आठ हजार नऊशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. दिनांक सव्वीस मे ते तीन जून दरम्यान ही नोंदणी प्रक्रिया चालणार आहे. पहिल्या दिवशी तीन हजार तीनशे एक्क्याण्णव, दुसऱ्या दिवशी पाच हजार पाचशे बहात्तर असे मिळून आठ हजार नऊशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. कोडोली येथे झालेली पोलिसाची आत्महत्या सासरच्या आर्थिक जाचाच्या कंटाळातून. सासरच्या मंडळींनी मानसिक त्रास देऊन वीस लाख रुपये मागितल्याने पोलिसाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक बावीस मे रोजी घडली होती. अमोल जाधव असे आत्महत्या केले पोलिसाचे नाव होते. या प्रकरणी एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. कोमल अमोल जाधव राहणार सातारा, सूरज भोसले राहणार घाडगेवाडी तालुका फलटण, प्रवीण शिवाजी अडसू राहणार दत्तनगर कोडोली, शिवाजी जयसिंग अडसू राहणार कोडोली, सौरभ सकट राहणार सातारा, विवेक काटकर राहणार सातारा या सहा जणांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. सचिन लक्ष्मण जाधव वय पस्तीस, मूळ राहणार सासवड झंझने, तालुका फलटण यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मयत अमोल याला सासरची मंडळी वारंवार वीस लाख रुपयांची मागणी करून त्रास देत होते. अमोलचे दुसरे लग्न लावूनही त्याच्यावर खोटी केस करून त्याचा मुलगा अद्विकेला भेटण्यास मनाई केली जात होती. या त्रासाला कंटाळून अमोलने बावीस मे रोजी सकाळी सहा वाजता सासरवाडीत गळफास घेऊन आत्महत्या केली होती. वरिया येथून ऐंशी किलो तांब्याच्या तारेची चोरी. वरिया तालुका सातारा येथील महावितरण कंपनीच्या डीपी मधून सत्तर ते ऐंशी किलो तांब्याचे तार अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना दिनांक सव्वीस मे रोजी सायंकाळी साडेसात नंतर घडली. या प्रकरणी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी वसंत बाळासाहेब मोक यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शाहूपुरीत पक्क्या रस्त्यांअभावी नागरिकांचे हाल. शाहूपुरी ते सातारा शहराचे वेगाने विकसित होणारे उपनगर मानले जाते. या उपनगराच्या प्रवेशद्वारापाशीच काही वस्तींमध्ये नागरिकांना अजूनही पक्के रस्ते उपलब्ध नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. पावसात कच्च्या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. मल्हारपेठ भागात लग्नाच्या वरातीत नाचताना किरकोळ कारणावरून दोन गटात राडा. लग्नाच्या वरातीत नाचताना रुमालाच्या काठीचा फटका लागल्याच्या कारणावरून गणेवाडी येथे दोन युवकांच्या गटात शनिवार रात्री काठ्या, दांडकी व लोखंडी रॉडने तुंबळ हाणामारी झाली. यात दोन जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी चार जणांवर मल्हारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठोमसे अंतर्गत पठारावरील गणेशवाडी येथे शनिवार रात्री युवकांच्या दोन गटात ही हाणामारी झाली. कलेढोण विटा रस्त्याची दुरावस्था, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, रस्त्यावरची डांबर खडी पूर्णपणे उखडली. कलेढोण तालुका खटाव येथील सांगली जिल्ह्याला जोडणारा जिल्हा मार्ग असलेला कलेढोण विटा रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या रस्त्याचे डांबरीकरण, रुंदीकरण गेल्या दहा वर्षात झाले नसून सध्या रस्त्यावर पाच ते सहा फुटांचे खड्डे पडले आहेत. रस्त्यावरील डांबरी खडी पूर्णपणे उखडून गेली आहे. गेली कित्येक वर्ष रस्त्यांच्या कामांची सातत्याने मागणी करून देखील बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. महाबळेश्वर तापोळा रस्ता खचला, रस्त्याच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विविध दुर्घटना घडत आहेत. अशातच महाबळेश्वर तापोळा मार्गावर चिखली शेडवर रस्ता खचला आहे. ही घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. तर घडलेल्या घटनेमुळे रस्ते बांधकामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा रस्ता महाबळेश्वरहून तळदेव तापोळा भागात जातो. तसेच तो पुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेतर्फ ताम या गावाला जोडला गेला आहे. अलीकडेच या रस्त्याचे काम पूर्ण झाले होते. मात्र कामांची गुणवत्ता नसल्याने ठिकठिकाणी रस्ते खचण्याच्या व खड्डे पडण्याच्या घटना घडत आहेत. केवळ ठेकेदार हिता या सार्वजनिक बांधकामच्या ब्रिजमुळे निकृष्ट दर्जाच्या कामामध्ये वाढ झाली आहे. या रस्त्याची कामाची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.